हेच कर. मी नाही करीत, लाईटच नाही ना माझ्याकडे.
सगळ्या भारतामध्ये काम करते आणि ह्या विषय अशा अशा विषयाला अनुसरून काम करते. मागच्या वर्षी तुमच्या दत्तनगरच्या शाळेमध्ये आम्ही दप्तर वाटले होते. असे वेगवेगळे वेगवेगळे काय ना काय काय ना दिलं नाही. तर कोरोनाच्या नंतर पुनर्दिनाचा चांगला कमी लागला पाहिजे म्हणून आम्ही हा उपक्रम राबवतो. हे सुद्धा साहित्य जे आहे, हे साहित्य आम्ही इकडून तिकडून गोळा करतो. आम्ही काही विकत आणत नाही. आम्ही काय.
अ, दिनांक चोवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान आम्हाला डायल म्हणून डोर कॉल आला होता की दत्तनगर परिसरात त्या दिवशी मु- मुरुडमध्ये बऱ्यापैकी अ, अ, पाऊस पडला होता आणि दत्तनगर परिसरामध्ये पूर येऊन ब काही पाच सात लोक पुरामध्ये अडकलेले आहेत. आम्ही त्याला रिस्पॉन्स म्हणून आमचे अ, पाच सात कर्मचारी इथं आलो होतो आणि त्या पुरात अडकलेली एक पाच सात लोक रेस्क्यू केले होते. त्यानंतर ग्रा पाऊस थांबल्यानंतर ग्रामस्थही रस्त्यावर उतरले आणि पुरामध्ये बरेच लोक इथं मंदिराच्या बाजूला अडकलेले होते. ते सत्तर ऐंशी लोक बाजूला कडे दत्त मंदिरावर शिफ्ट केले होते. या परिसरामध्ये भरपूर अ, पाऊस झाला. अ, मागच्या बऱ्याच वर्षानंतरचा हा मोठा पाऊस आहे. यामध्ये बऱ्याच लोकांचं घरोपयोगी वस्तूंचं तसेच शेतीचे बरंच नुकसान झालेलं आहे. अ, शासनाच्या वतीनं पंचनामे चालू आहेत. विविध डिपार्टमेंटने त्यांनी व्हिजिट केले आहेत, अ, पदाधिकाऱ्यांनी इथं व्हिजिट केली आहेत आणि अ, आता त्या जे लोक पीडित आहेत त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी मदत होते. आजच्या तारखेमध्ये गुंज ही एक एन जी ओ आहे. त्यांच्या वतीनं ग- ज्या लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं, घरोपयोगी वस्तूचा अ, सर्व त्यांचं अ, नुकसान झालेलं आहे, अशा लोकांना एक मदत म्हणून त्यांनी किट स्वरूपामध्ये घरोपयोगी वस्तू आणि किराणा वगैरे इथं दिलेले आहे. आज त्यांच्या वतीनं जे अ, त्या दिवशीचे पीडित होते त्यांना आज ह्या किटचं वाटप सुरू आहे.
अ, मुरुड भागामध्ये, मुरुड आणि मुरुड परिसरामध्ये चोवीस तारखेला जो अतिवृष्टी झाली, जवळपास ढगफुटी झाल्यासारखा सदृशच पाऊस आपल्या भागात झाला. छप्पन मिलीमीटर पावसापेक्षा जास्त पाऊस झाला तर आपण त्याला अतिवृष्टी म्हणतो, परंतु एकशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस हा चार तासामध्ये आपल्या भागात झाला आणि अगदी कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस झाल्यामुळं जे गोरगरीब मुरुड भागामध्ये या भागामध्ये राहणारे जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्या घरामध्ये बरंचसं पाणी गेल्यामुळं लोकांच्या जीविताला धोका झाला, त्यांचं राहण्याचं सामान असेल, संसार असेल, हा उघड्यावर पडला, बराचसा वाहून गेला. आणि मग या लोकांना सामाजिक संस्थाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी इथं व्हिजिट्स केल्या, शासनाने प्रशासनानेही तात्काळ दखल घेऊन सगळ्या बाबीचे पंचनामे केले आणि मग आता ते शासन दरबारी ह्यांना मदत मिळण्याची जी काही प्रक्रिया आहे ती पार पडते. परंतु त्यांना तातडीनं काही बाबा त्यांची मागणी होती की तिथं आम्हाला अंगावर घ्यायला कपडे नाहीत, रग नाहीत, कपडे लतेच आमचे गेलेत वाहून. मग ही गोष्ट जेव्हा कळाली तेव्हा गुण संस्था जी आहे, जी देशभरामध्ये सामाजिक उपक्रम करते, त्याचे जे प्रमुख अजित कांकरिया आहेत, महाराष्ट्राचे प्रमुख, ह्यांच्याशी या विषयावर चर्चा झाल्यानंतर त्यांनी येऊन तातडीनं ते याचा सर्वे केला आणि सर्वे झाल्यानंतर दोनच दिवसामध्ये आपण त्या त्यांच्या गुण संस्थेच्या माध्यमातून त्या सर्व इथल्या विस्थापित झालेले जे कुटुंब आहेत, जे या पावसामुळं प्रभावित झालेत, त्या कुटुंबांना आपण ते गुण संस्थेच्या वतीनं इथं त्यांना काही किराणाच्या वस्तू असतील, अन्नधान्य असेल, कपडे, रग, बेडशीट्स आणि साडी अशा पद्धतीचं जे लागणारं कुटुंब उपयोगी वस्तू आहेत ते इथं सामाजिक उपक्रम म्हणून त्यांना आज आपण देतोय.
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, आपल्याला माहिती आहे की गेले अनेक वर्षापासून गुण संस्था आपल्या मुरुड परिसरामध्ये किंवा पूर्ण भारतभर काम करते आणि आपण बघतो की ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे त्या ठिकाणी आम्ही समोर म्हणजे म्हणजे परिपूर्ण किंवा सगळ्याच्या अगोदर गुण संस्था पोहोचण्याचा प्रयत्न करते. याच्यामध्ये याच्यामध्ये असं बघितलं तर कोविडच्या काळामध्ये आपण बघितलं गुण संस्थेचं काम काय, कसं काय ते. तर यावेळेस बी असं झालं की आपल्या इथं कधीच नाही बघितलं पण अशा पद्धतीचा पूर आला किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली. म्हणून मग आम्ही थोडंसं काय केलं की अं, ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस मला मुरुड गावातून बरेच लोकांचे फोन आले की सर, अं, गुण संस्था कुठं आहे, गुण संस्था कुठं आहे, किंवा थोडंसं या लोकांचं असे असे गरज आहे किंवा लोकांचं अन्नधान्य म्हणा किंवा जीवनमान थोडंसं विस्कळीत झालं आहे तर काही करता येईल का, असे लोकांचे कॉल वगैरे आले. पण त्यावेळेस योगायोगानं असं झालं की मी मुंबईत होतो आणि कोइन्सिडन्स की आमच्या गोडाऊनमध्ये किंवा ऑफिसमध्ये पण साहित्य काहीच उपलब्ध नव्हतं, म्हणून थोडासा डिले झाला. मग त्याबद्दल थोडंसं मग आम्ही काय केलं की मी अ, दोन दिवसाखाली आलो इथं मुरुडमध्ये आणि आल्यानंतर थोडंसं वडरवाडा आणि दत्तनगरच्या पाठीमागच्या वस्तीमध्ये मी थोडं स्वतः थोडंसं फिरून माहिती घेतली किंवा नेमकं काय परिस्थिती आहे, ॲक्च्युअल काय आहे. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं की सर, आम्हाला भरपूर काय नुकसान झालं आमचं, किंवा नुकसान आमच्याकडे झालं किंवा हे गेलं ते गेलं, पण आम्हाला थोडंसं तुम्ही खायला नाही दिलं तरी चालेल किंवा आमच्याकडे खायला नसलं तरी चालेल, पण आम्हाला हातरायला आणि पांघरायला द्या, हे सगळ्याच म- सगळ्याच्या लोकांचं म्हणणं आलं होतं आम्हाला. मग त्या पद्धतीने थोडंसं आम्ही अं, म्हणजे आमचाही आमच्या पद्धतीने फॉलोअप घेतला आणि काही किट निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्या किट मागून घेतल्या. आजच सकाळी अं, गाडी आली मुंबईहून आणि लगेच आम्ही तो थोडीशी प्रक्रिया वगैरे करून अं, लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार. अ, त्या दिवशीचा जो प्रसंग होता आणि आता जरा चेहरे खुललेले दिसायला लागले. त्या दिवशी दोन तीन दिवस आमच्या यांच्यासोबत आम्ही होतो. आम्हाला जो डायल वन कॉल आला होता, त्या कॉल आल्यानंतर आम्ही इथं आलो. इथली खरंच परिस्थिती विदारक होती.